हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईच्या चॅनेलमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे जोधा कंपनीची साडी, जे की आपले सेल झालेले आहेत. जी साडी सेल होत असते तीच राणीताई ओपन करून दाखवत असते. आणि बरेचशा क्लायंटचं म्हणणं असतं की साडी खोलूनच दाखवा. आणि आपला माल येऊन मला वाटतं 4 ते 5 दिवस झाले, पण मी इथूनच विक्री चालू आहे. तर हा बघा, हा असा पॅटर्न आहे, खूप सुंदर पैठणी पॅटर्न आहे. आणि ब्लाऊज पीस पण ब्रॉकेट आलाय, खूप सुंदर असं ब्लाऊज पीस आलेला आहे. यातील भरपूर पॅटर्न सेल झालेले आहेत आणि अवेलेबल जे होते ते कलर मी मला वाटतंय ह्याच्यात येलो कलर अवेलेबल आहे. हा पोपटी पण आहे अवेलेबल, दिसतोय व्यवस्थित, गडबड नाही होत ना. हा पोपटी पण आहे अवेलेबल. अजून मोरपंखी, हे 2-3 कलरचे अवेलेबल आहेत. आता भरपूर अख्खा कॅटलॉगच सेल झालेला आहे. आणि बघूया आपण साडीचा पदर कसा असणार आहे. साडीचा पदर पाहिलं तर एकदम मन असं हेच होतंय, भाळल्यासारखं होतंय की मला ही हवी साडी असं होतंय. तर बघा किती सुंदर असा पदर आलेला आहे साडीचा. आणि ह्या साडीची विक्री आपण फक्त 1700 रुपये अशी केलेली आहे. सुंदर आहे का साडी? क्लायंटने घेतली हो किंवा नाही सांगा.
खूप सुंदर.
खूपच सुंदर साडी आहे. फ्लॅश येऊ दे, फ्लॅश.
इकडं सारखा
बाजूला सारखा इकडं.
दिसते का?
तर बघा ही अशी साडी असणार आहे. लांबीला बघतोय आपण किती लांब आहे हा पदर. उंचीला तर भरपूर आहे साडी, पण आपण लांबीला पण चेक करीत आहोत. कशी आहे साडी, छान आहे का? काठपदर साडी आणि लग्नाचा सीझन सगळंच मला वाटतंय एकदम व्यवस्थित चाललंय. लग्नाचा सीझन असल्यामुळे साड्या चांगल्या सेल होत आहेत आपल्या जान्हवी साडी सेंटरच्या. आणि साडी जर आवडली असेल तर कमेंट लाईक करायला विसरायचं नाहीये. लांबीला भरपूर आहे साडी. साडीचा आपण ब्लाऊज पीस बघूया, किती लांब ब्लाऊज पीस आलेला आहे साडीला.
किंमत सांगा. किंमत टाका.
किंमत सांगितली आहे आम्ही, 1700 रुपये अशी किंमत आहे साडीची. हा आलेला आहे ब्लाऊज पीस, ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीसावर मोरही आलेले आहेत. किती सुंदर असे मोर आले आहेत बघा. आणि कुठेही जायचं नाही, साडी नेसून दाखवली जाणार आहे. परत एकदा साडी तुम्हाला दाखवते व्यवस्थित किती लांबीला आहे. ही अशी साडी असणार आहे आणि साडी नेसून पण दाखवली जाणार आहे, कुठेही जायचं नाहीये. एकदम डार्क शेड, रेड काठ आणि मध्ये मोर, एकदम भारी साडी दिसतीये. आणि एकदम सॉफ्ट सूत आहे. साडी नेसल्यानंतर अजिबात फुगणार नाहीये. तुम्ही बघणारच आहात साडी फुगत आहे की नाही फुगत आहे.
छान आहे का पदर? एकच नंबर आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. थांबा.
नवीन साडी इस्त्री करता येते.
कशी दिसतेय साडी? एकदम new catalogue, new pattern, new sari आणि खास लग्नासाठी खरेदी आहे.
दोघे ते पाठवून. कलर एकदा नेसले ना एकदा
कलवरी वगैरे सायडर कुणी साडी घेऊ शकता.
असली डिझाईन काळी लाल.
आणि साडी बघा किती चोपून बसली आहे. राणीताईने अगदी मी नुसती साधीच नेसली आहे साडी तरी. आणि एकदम बघा तुम्ही बघू शकतात, आपण पदरही किती साधे सोप्या पद्धतीने घेऊ शकतो. पिन पण करायची गरज नाही आहे साडीला आणि एकदम चोपून बसली आहे साडी. बघू शकता तुम्ही, मिऱ्यापासून सुद्धा साडी एकदम सुंदर अशी साडी आहे. लवकरात लवकर खरेदीला यायचंय आणि कॅटलॉग संपत पण आलेत.
चल बाई, मला वडंगर करायचंय, घ्या उरकून घ्यायचंय. बसाय गोड लागते.
ही बघा साडी छान आहे का? चला तर ठीक आहे, बाय. तर बघा ही साडी किती सुंदर अशी चिंतामणी कलर आहे, राणी कलरचा काठ आलाय आणि या साडीचा ब्लाऊजही आपणच शिवणार आहोत. तर बघूया कशी असणार आहे साडी. बघा पदर किती सुंदर आलाय आणि साडीमध्ये एकदम लाईट वेट कोयरी आहे, कोयरी डार्क नाहीये, याच्यामुळे साडीला खूपच सुंदर असा गेटअप आलाय. प्लेन लुक पण वाटतोय, काठही सुंदर आहेत. काठ बघा, काठावरती एकदम सुंदर असे मोर पण आलेत. आणि रेटच्या मानाने माझ्या मते साडी खूप स्वस्त आहे. माझं शॉप असल्यामुळे मी म्हणत नाहीये, भरपूर लेडीजची चर्चा होतेच एकामेकींबरोबर की साडी महाग आहे, स्वस्त आहे, काय आहे. तर साडी आपण एकदम स्वस्त रेटनीच दिली आहे. हिची विक्री फक्त 1500 रुपये अशी केलेली आहे आपण. कोणाला हवी असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करायचं आहे. जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा.
पीस पण छान आलंय.
खूप सुंदर असा पीस पण आलेला आहे बघा. आणि कुठेही जाऊ नका, साडी नेसून दाखवली जाणार आहे. आणि परत एकदा मी दाखवणार आहे कोणकोणचे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. असं खूप सुंदर पीस आलाय बघा, साडी आणि पीस एकदम मस्तच. परत आपण साडी दाखवूया त्यांना, किती लांब आहे, लांबी नाही, बसूनच घ्या, फक्त पूर्ण साडी दिसू दे त्यांना. दिसते ना आता? हां, बघा ही साडी किती सुंदर साडी आहे. हा ब्लाऊज पीस आहे साडीचा. पूर्ण साडी पाहिल्याशिवाय कळत नाही आणि मी तर पूर्ण झाकून गेली आहे. <laughs> किती सुपर्ब साडी आहे, अप्रतिम फिरता कलर आहे. आणि त्या ज्या मॅडमनी साडी घेतली त्यांच्याबरोबर एक मॅडम आलत्या, त्यांनी चॉईस केली आहे. ते म्हटलं फिरता कलर आहे, बिंदास साडी घ्या. मोरपंखी पण दिसतोय आणि माझ्या मते चिंतामणी पण दिसतोय, दोन शेड दिसत आहेत. आणि साडीला काठ डार्क आल्यामुळे साडी खरंच सुंदर दिसते. पैठणी पैठण आहे, जोधा कंपनीचं नाव आहे. लाईक करायला विसरायचं नाही, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही जे नवीन असतील त्यांनी.
पदर छान आहे बघा.
हा आहे पल्लू.
मग मी माझी चॉईस व्हायला जाईन का? छान आहे, छान आहे एकदम.
छान आहे का साडी?
हं, भारी.
ठीक आहे, ठीक आहे.
हं.
थांबवा.